बर बर.
तसं नको ते माती. दिवस मावळा आणि आता आम्ही निघालोय घरी. तर इकडे आले मी वरच्या शेतात आणि आंब्याच्या झाडाकडं वर आले मी वरच्या शेतात. इकडं पोरांचं चालू आहे खेळायचं. दिवस मावळाय, सहा वाजून गेली ती. आज आंबे उतरले ती सगळे बघा झाडाचे. हे बघा गच्च भरलं होतं आंब्याचं झाड, उतरली ती आज सगळं आंबं काढली ती. हे बघा हे झाड तुम्ही बघितलं असेल मागं व्हिडिओमध्ये, गच्च भरलं होतं झाड आंब्याने, काढले ते आंबा. आता सापडते की नाही तिथे बॉल? कुठे गेला? हाय का? असं हा आई आली की आता घरी जायचंय.
नको नको वा. बाकी हे शिऱ्याने झाल्यावर आम्हाला बोलू दे नाही ते. पप्पा येते का पप्पा ते तुमच्या
हिटमॅन चालू व्हायच्या मॅच.
तर इकडे चालू आहे बच्चे कंपनीचं क्रिकेट खेळायचा रोजचा कार्यक्रम त्यांचा ठरलेला असतो. सकाळी लवकर आणि संध्याकाळचं लेट सात वाजेपर्यंत क्रिकेट खेळतात ते. तर चालू आहे सुट्टी चांगली एन्जॉय करतात मुलं आणि भारी वाटतंय त्यांना पण खेळायला. असंच पूर्ण खेळायला वगैरे सगळं खेड्यामध्ये असं छान वाटतंय. आणि हे चित्र फक्त खेड्यामध्येच पाहायला भेटतं, असं सुट्ट्या एन्जॉय करता येतात. आणि आज सगळ्यांनी आंबे पण उतरले, पोरांनीच उतरले ते आंबे, लहान सगळे वर चढले होते पोरं. आणि झाड पण एवढं काही उंच नाही, चढण्यासारखं झाड होतं, त्याच्यामुळं पोरांनी पण मदत केली आंबे उतरायला.
काल मी आंबे कट करून घेतले होते आणि फोडी अशा रात्रभर फॅनच्या हवेला ठेवल्या होत्या, तर अशा सुकले त्या फोडी. ह्या बघा, ह्या पूर्ण अशा कोरड्या झाल्या त्या, असा ओलसरपणा नाही एवढा राहिला. तर अशा कोरड्या झाल्या त्या फॅनच्या हवेनं रात्रभर. आणि आता चला तर करायचं आहे लोणचं. तर त्याच्यासाठी मी घेतले इकडं तेल घेतले, इकडं मोहरी, तेल घेतले, मोहरी, मेथी आणि जिरं.
हे बघा, जिरं, मोहरी, हळद आणि मेथी आणि मीठ लागणार आहे. एवढं साहित्य लागणार आहे. आणि थोडंसं गूळ पण वापरणार आहे. गुळाचं लोणचं एकदम भारी लागतंय. चला मी आता पटकन करून घेते. आणि थोडासा लसूण, लसूण आवडतो लोणच्यामध्ये मला, त्यामुळे मी लसूण घेतला आहे थोडासा. तुम्हाला आवडत असेल तर वापरा किंवा नाही वापरला तरी चालते. चला आता मी हे मिक्सरवर सगळं थोडंसं जाडसर भरडून घ्यायचं आहे. तर इकडे तेल ठेवलं आहे मी गरम होण्यासाठी. जाडसर असा भरडा करून घेतला मोहरीचा. असा कोरडा झाला पाहिजे आणि असा कडक एकदम फोडणी नाही करायची लसणाची, तर थोडासा कुरकुरीत असं झाला पाहिजे लसूण. तो तिखटाने हे बघा, अगदी चिमटभर घेतलं आहे मी तिखट. हे पण ह्या फोडणीतच टाकायचं. कोरड्या झाल्या त्या फोडी आता. तर मीठ घेतलं आहे बघा मी मसाला डब्यातली एक वाटी घेतली आहे मिठाची. तर आता हे मीठ वापरायचं आहे आपल्याला एवढं. हळद घ्यायची दोन चमचे मोठे, मेथी घ्यायची जाडसर भरडलेली आहे बघा हे. आता हे व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. पाणी सुटतंय लगेच याला मिठाने. आता दिसतंय कोरडं दिसताना पाण्याने स्वच्छ धुवून सुकवून घ्यायच्या कोरड्या करून. तसंच जर केलं तरी जास्त पाणी सुटतं मग आणि पाणी पाणी होतं लोणच्यामध्ये, कोरडं लोणचं राहत नाही. त्याच्यामुळं फोडी जरा सुकवूनच घ्यायच्या. उन्हामध्ये पण सुकवलं तरी चालते. मी काय रात्री कट केले होते त्याच्यामुळं फॅनच्या हवेला रात्रभर अशा कोरड्या झाल्या त्या.
आणि फोडणी केलेली आता थंड होत आले, ते ह्याच्यावरती ओतून घ्यायची. एकदम सोपं आहे लोणचं बनवायला, कोणी पण बनवू शकत. आमची दीदी पण बनवलं, एवढं सोपं आहे लोणचं, एकदम पारंपरिक पद्धतीने. आणि हिंग असल्या तर हिंग पण टाकू शकता तुम्ही. आणि थोडासा गूळ घेतला आहे बघा. फोडणी थंड झाली आता, तर ह्याच्यावर असंही ओतून घ्यायचं. जास्त पण तेलकट नाही करणार, कारण जास्त तेलकट आवडत नाही. अजून थोडं तेल ओतलं तरी चालते, पण बस जास्त तेलकट नको आहे मला. एकदम मस्त असा मसाला लागला आहे आता तेलामुळं, आणि परत असं पाणी सुटतं, एकदम भारी लागतं आणि एकदम चविष्ट असं लोणचं होते. तुम्ही पण नक्की बनवून बघा आणि तुम्ही कशा पद्धतीने बनवता ते पण कमेंट करून नक्की सांगा. मी तर पहिल्यांदाच बनवलं आहे लोणचं, त्याच्या अगोदर मी कधी लोणचं बनवलेलं नाही. जमलं आहे का मला बनवायला ते पण सांगा. हे बघा, मला तर वाटतं थोडीशी हळद कमी पडली का काय, अजून थोडीशी हळद टाकते. माणूस केल्याशिवाय काही कळत नाही जमतंय का नाही. तर बघूया, थोडीशी अजून हळद टाकते. छोटा चमचा एक घेतली हळद. तर हे बघा, ह्या पद्धतीने असं मी बनवलं आहे लोणचं. जमले का नक्की सांगा मला पण. आणि पहिल्यांदाच बनवले. चला आता भरणीमध्ये भरून ठेवते. भरणी एकदम मी घासून स्वच्छ कोरडी करून घेतली. इकडे काचाची भरणी घेतली मी. भरणी तर काय भरणार नाही, जास्त कोण खात नाही, त्यामुळे जास्त काय बनवलेलं नाही. मी पंधरा आंब्याचंच बनवलं आहे. म्हटलं असावं थोडं तरी घरात.
त्याच्यासाठी बनवले. आणि किचनवर हे बघा असा राडा पडला माझा. मुलांचा नाश्ता वगैरे झाला आहे सगळा, पण आता मी करणार आहे नाश्ता. म्हटलं पण पहिला अगोदर हे करून घ्यावं. तर आज बनवले बटाट्याची भाजी, डोसं, सांबर असं बनवले नाश्त्यासाठी. आता लोणचं भरून मग मी पण नाश्ता करून घेते आणि मग बाकीची कामं. भरणी काय भरलेली नाही, अर्धीच भरणी झाली, छोटी भरणीच नाही काचाची माझ्याकडं, त्याच्यामुळं म्हटलं असं जा काय नाही होत, अर्धी झाली तरी चालते. तर आता हे बघा मस्त असं बनवून झालं आहे सगळं माझं. आणि एकदम अजिबात पाण्याचा हात वगैरे लावायचा नाही याला, नाहीतर लोणचं खराब होऊन जाते. आणि वर्षभर म्हटलं तरी एकदम चांगलं राहते लोणचं असेल.
नाही तर वर घे शिक्षण.
हे बघा वर्षभर काय होत नाही, फक्त घेताना पाण्याचा हात लावायचा नाही.
दुसऱ्या वर्षाला चार वर्ष डिग्री कोर्स
आणि मग पॅक असं हवाबंद भरणीमध्ये ठेवायचं, एकदम चांगलं राहते.
ग्रॅज्युएशन.
तुम्ही पण नक्की बनवून बघा अशा पद्धतीनं. नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि आपले व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा. चला तर हे बघा असा माझा राडा पडला किचनवर, सगळा भांडी राडा, सगळा स्वयंपाक वगैरे झाला झाला आहे आता. आता मी पण खाऊन घेणार आहे, कारण साडे दहा वाजले ते. जेवून खाऊन मग बाकीची कामं करून घेते. मेन काम तर झालं आहे लोणच्याचं, आज मेन काम हेच होतं माझं. मग आता बघूया मग. चाळीस.
तिथे टाकून.